न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
कोणताही दोष नसताना एखाद्या व्यक्तीला तिच्या आनंदापासून दूर ठेवणाऱ्या चालीरीती, रूढी, परंपरा का चालू ठेवायच्या, असा सवाल करत अकोल्यातील साऊ एकल महिला समितीने अकोले तालुक्यातील एकल महिलांसाठी हळदी कुंकू वाण व तिळगुळ समारंभाचे आयोजन केले होते. सर्वोदय वसतिगृहाच्या परिसरात झालेल्या या कार्यक्रमात काही एकल महिलांनी पतीच्या निधनानंतर कित्येक वर्षांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हळदी कुंकवाला स्पर्श करण्याचे धाडस केले, तेव्हा त्यांचे मन अगदी गहिवरून आले होते. शेवटी अश्रूंनी त्यांच्या भावनांना मोकळी वाट करून दिली. या कार्यक्रमाला एकल महिलांनी एकमेकीला हळदी कुंकू लावून वाण तिळगुळ दिले. गर्दनी, वाशेरे, सुगाव, निंब्रळ, इंदोरी, रुंभोडी, लहित, वाघापूर, डोंगरगाव, तांबोळ, कुंभेफळ अशा विविध ठिकाणच्या एकल महिला या कार्यक्रमासाठी आवर्जून आल्या होत्या. चमचा लिंबू, संगीत खुर्ची, लंगडी व वक्तृत्व स्पर्धांमध्ये सर्व एकलताईंनी भाग घेत निखळ आनंदाचे क्षण लुटले. स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाची बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. जुन्या रीतिरिवाजाला फाटा देत सामाजिक बदलाच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सामाजिक प्रेरणादायी उपक्रमाने एकल महिलांच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू केला गेला आहे. याचेच फलित म्हणून यातील काही एकलताईंनी वैयक्तिक स्वतःच्या घरी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करून परिसरातील इतर महिलांना सुद्धा आमंत्रित केले होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी गर्दनी गावच्या सरपंच श्रीमती अभंग, सुगावच्या सरपंच अनुप्रिता शिंदे, रुपाली रेणुकदास, श्रीमती एखंडे आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ एकल महिला समितीच्या अध्यक्षा प्रतिमा कुलकर्णी, सीमा चंद्रशेखर, गीता आवारी, वैशाली राजगुरू, सविता कोटकर, रेखा कोटकर, सुवर्णा नवले, सारिका वामन, वर्षा बेळे आदींनी परिश्रम घेतले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.